लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे आणि अनेक गोष्टींवर निर्बंध आलेत. छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी नोटीस काढून सर्वच राजकीय पक्ष आणि लोकप्रतिनिधींना निर्बंध घातले आहेत. तसेच नियमांचे पालन न झाल्यास दोषींवर कारवाई देखील करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. आचारसंहिता काळामध्ये कोणत्याही इमारती, परिसर तसेच खाजगी जागा, घरांचे कंपाऊंड इत्यादी जागा परवानगीशिवाय प्रचारासाठी वापरता येणार नाही. डमी मतपत्रिका किंवा नमुना मतपत्रिका छापून वाटता येणार नाही. पोलीस परवानगीशिवाय कोणत्याही ध्वनिक्षेपकाचा वापर करता येणार नाही. तसेच प्रचारादरम्यान posters, banners, cutout, painting, hoarding कमानीमुळे रहदारीस अडथळा निर्माण करता येणार नाही. सर्व शासकीय कार्यालयाचे वापर प्रचारासाठी करता येणार नाही. निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत कोणत्याही प्रकारचे शस्त्र वापरता येणार नाही. परवानगीशिवाय कोणत्याही वाहनावर झेंडे किंवा पक्षाचे चिन्ह लावता येणार नाही. या सर्व गोष्टींवर आचारसंहितेमुळे निर्बंध आले आहेत. कुणीही दोषी आढळल्यास कारवाईला सामोरं जावं लागणार आहे, अशी माहिती छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालय निवडणूक विभागाच्या वतीनं तसेच जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या आदेशाने लागू करण्यात आली आहे.